भाजपच्या दबावामुळे शिंदेंना उमेदवार बदलावे लागले. हिंगोली आणि यवतमाळमधील उमेदवार बदलीवर विरोधकांकडूनही टीका करण्यात आली. खरं तर हिंगोली आणि यवतमाळ वाशिम या लोकसभेच्या दोन्ही जागा शिवसेनेच्या राहिल्यात. त्यामुळे इथून कोण उमेदवार असावा याचा निर्णय हा शिवसेना पक्षातील वरिष्ठांनी म्हणजेच एकनाथ शिंदेंनी घेणं अपेक्षित होतं, पण तसं होत नसल्याचं दिसतंय. त्यामुळेच आता विद्यमान खासदारांना उमेदवारी नाकारणं शिंदेंना महागात पडणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे आणि तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांच्या गटानं तत्कालीन शिवसेनेच्या विरोधात केलेल्या ऐतिहासिक बंडानं भल्या भल्यांचे धाबे दणाणले होते. तत्कालीन शिवसेनेच्या अठरापैकी तेरा खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत जाणं पसंत केलं, तर या तेरापैकी तीन विद्यमान खासदारांना शिंदेंनी घरचा रस्ता दाखवलाय. यातील हिंगोली, यवतमाळ, वाशिम या विद्यमान खासदारांना पक्षांतर्गत संघर्ष, भाजपाचा स्थानिक पातळीवरील विरोध आणि भाजपनं केलेलं सर्वेक्षण हे अडचणीचं ठरल्याची माहिती आहे. मात्र या निर्णयाचा फटका शिंदेंना येत्या लोकसभेसोबतच विधानसभेलाही बसेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. Yavatmal Washim Loksabha मतदारसंघाबाबत बोलायचं झालं तर मागील पंचवीस वर्षे ठाण मांडून बसलेल्या भावना गवळी यांना शिंदे गटानं उमेदवारी नाकारली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठा आश्चर्याचा धक्का बसला. उमेदवारी का नाकारली गेली याचा आढावा घेतला असता मतदारसंघातील चार भाजपा आमदारांचा गवळींना विरोध असल्याचं समोर आलं. त्यातच भाजपचे आमदार मदन येरावार यांनी आणलेल्या साडेतीनशे कोटींच्या अमृत योजनेची योग्य अंमलबजावणी न झाल्यानं गवळींनी संसदेत आवाज उठवला होता आणि त्याचाच राग मनात धरून योग्य वेळी भाजपा आमदारांनी गवळींच्या उमेदवारीवर टाच आणण्याचे प्रयत्न केलेले दिसत आहेत. त्याचबरोबर भावना गवळी यांचे पक्षातील सहकारी मंत्री संजय राठोड यांच्याबरोबरही यवतमाळच्या नेतृत्वावरून वाद असल्यानं त्यांची उमेदवारी मिळण्यात त्यांना आणि राठोड या दोघांनाही अडचणी आल्याचं बोललं जात आहे. आता शिंदे गटाचा अंतर्गत वाद, भाजपा नेत्यांचा विरोध, भाजपचं सर्वेक्षण यामुळे गवळींची विकेट गेली असल्याची माहिती यवतमाळच्या शिंदे गटातील एका वरिष्ठ नेत्यानं सकाळशी बोलताना दिले. त्याबरोबरच हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना सुद्धा मतदारसंघातील भाजपच्या चार आमदारांनी विरोध केला होता. मराठा आरक्षणासाठी दिल्लीला आंदोलन करणं, पक्षाच्या विरोधात राजीनामा देणं आणि अंतर्गत सर्वेक्षण या सर्व गोष्टी उमेदवारीसाठी पाटील यांना अडथळा ठरल्याचं समजतंय. या दोन्ही उमेदवाऱ्या नाकारण्यात आल्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वावरच विरोधकांनी आणि पक्षातील नेत्यांनी सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केली आणि याचाच राजकीय फटका शिंदेंना बसणार असल्याची चर्चा आहे. शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून पुढच्या राजकीय भवितव्याचा विचार न करता हे तेरा खासदार आणि चाळीस आमदार शिंदेंसोबत आले होते. मात्र तीन विद्यमान खासदारांची तिकीटं कापल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीतही उमेदवारी नाकारली जाईल अशी भीती आता शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांमध्ये.
त्यामुळे एकूणच काय, शिंदेंना विद्यमान खासदारांना उमेदवारी नाकारणं चांगलंच महागात पडू शकतं. एक म्हणजे शिंदेंच्या नेतृत्वावरच प्रश्न उपस्थित केला जातोय, दुसरं म्हणजे शिंदे गट भाजप चालवतात असा विरोधक प्रचार करतील. तिसरी शक्यता म्हणजे अनेक आमदारांमध्ये आता अस्वस्थता आहे. विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं जात आहे म्हणजे विधानसभेला आपली आमदारकी सुद्धा धोक्यात असू शकते अशी अस्वस्थता आता अनेक आमदारांमध्ये. तर चौथा मुद्दा, भाजपने लोकसभेला जर तीनशे पार जागा जिंकल्या तर ते शिंदे गटाला डावलली जाण्याची भीती सुद्धा आहे. आणि पाचवा मुद्दा, अनेक कार्यकर्ते हे पुन्हा ठाकरे गटाकडे फिरण्याची शक्यता वर्तवली जाते. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.